31वी ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन 2025च्या कक्ष कार्यालयाचे आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते उद्घाटन. ठाणे महापालिकेच्या वतीने दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन स्पर्धेच्या कार्यालयाचे उद्घाटन आज 14 जुलै 2025 महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते झाले. मॅरेथॉन ठाण्याची, ऊर्जा तरुणाईची असे यंदाच्या मॅरेथॉनच्या स्पर्धेचे सूत्र आहे. स्पर्धकांना नोंदणी करता यावी तसेच स्पर्धेबाबत मार्गदर्शन मिळावे यासाठी ठाणे महानगरपालिकेतील पहिल्या मजल्यावरील धर्मवीर आनंद दिघे सभागृहात मॅरेथॉन कार्यालय सुरू करण्यात आले आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, उपायुक्त मनिष जोशी, मीनल पालांडे, ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे पदाधिकारी, ठाणेकर ज्येष्ठ नागरिक, शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोविड 19च्या पार्श्वभूमीवर ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन घेण्यात आली नव्हती. तदनंतर 6 वर्षानंतर ही मॅरेथॉन होत असल्याने ठाणेकरांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या स्पर्धेत मुंबई, ठाण्यातील नव्हे तर महाराष्ट्रातून अनेक स्पर्धक सहभागी होत असतात. त्याचप्रमाणे आर्मीमधील नामवंत खेळाडू सहभागी होत असतात. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांना मॅरेथॉन स्पर्धेची संपूर्ण माहिती मिळावी तसेच स्पर्धेचे प्रवेश अर्ज, चेस्ट नंबर आदी अनुषंगिक कामांची पूर्तता मॅरेथॉनचे कार्यालयात करण्यात येणार असल्याचे आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केले. यावेळी ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉनच्या बोधचिन्हांचे अनावरण आयुक्तांच्या हस्ते करण्यात आले. ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन स्पर्धेत जिल्ह्यातील शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होणार असून स्पर्धकांची नोंद करता यावी तसेच स्पर्धकांना माहिती मिळावी व संपर्क साधता यावा यासाठी सदर कार्यालय सुरू करण्यात आले आहे. तसेच स्पर्धेबाबत बैठकाही या कार्यालयात होणार आहेत. शालेय विद्यार्थ्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत विविध 12 गटात ही स्पर्धा होणार आहे. नागरिकांमध्ये आरोग्यविषयक तसेच क्रीडाविषयक जागरूकता वाढली पाहिजे हा यामागचा हेतू असल्याचे आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केले. यावेळी आयुक्तांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी यांना स्पर्धेचे अर्ज वाटप करण्यात आले. या स्पर्धेत 30,000हून नागरिक, ठाणे शहरातील शाळांमधील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, सेलिब्रिटी, लोकप्रतिनिधी सहभाग होणार असून ठाणेकरांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केले आहे. यावेळी ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रमोद कुलकर्णी, कृष्णकुमार कोळी, सचिव अशोक आहेर, खजिनदार भूपेंद्र ठाणेकर, सदस्य एकनाथ पवळे, सचिन मराठे, सुशांत पाटील आदी उपस्थित होते.
कक्षाचा उद्घाटन या हेतूने करण्यात आलं आहे की 10 ऑगस्टला आपल्याकडे जे वर्षा मॅरेथॉन याचं आयोजन होत आहे त्या प्रक्रियेला फॅसिलिटेट करण्यासाठी, जेणेकरून नागरिकांना किंवा यामध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना एका छताखाली इथे रजिस्ट्रेशन आणि बाकी सगळी गोष्टीची माहिती मिळेल. साधारणतः 6 वर्ष नंतर आपण हा आयोजन करत आहोत आणि आमची अपेक्षा अशी आहे की यामध्ये जवळपास 30,000 नागरिक यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत. जे प्रथम पारितोषिक आहे तो 1 लाख रुपयाचा आहे. साधारणतः 10.5 लाख रुपयापेक्षा जास्तीचे आपण यामध्ये विविध पारितोषिक यामध्ये ठेवलं आहे. विविध गट आहे यामध्ये, पुरुषांचा अर्ध मॅरेथॉन, महिलांसाठी अर्ध मॅरेथॉन, त्याच्यानंतर 12 वर्ष खालील वयोगटाचे आपले स्टुडंट्स आहेत, त्याच्या व्यतिरिक्त सिनियर सिटीजन आहेत. यावेळी आपण अधिकाऱ्यांचा गट केला आहे. तसेच आपले जे आजी माजी सन्मानित पदाधिकारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक गट केला आहे. हेतू याचा एकच आहे की ठाणे इथे साधारणतः आपला जे आरोग्यविषयक जागरूकता आहे ती वाढली पाहिजे, क्रीडाविषयक जागरूकता आहे ती वाढली पाहिजे आणि एक आपली प्रथा परंपरा जे अनेक वर्षापासून चालू होती 2019पर्यंत, नंतर कोविड आला, विविध बदल झाले आणि त्याच्यामुळे त्यामध्ये खंड पडला, त्याला पुन्हा सुरू करणे हा याच्या मागचा हेतू होता.
सर, सहभागी कोण कोण होणार आहे? निमंत्रित कोणाला केलं आपण या मॅरेथॉनला करणार आहोत निमंत्रित प्रमुख पाहुणे म्हणून?
निमंत्रित जसं मी सांगितलं, पार्टिसिपंट्स यामध्ये 30,000पेक्षा जास्त आपले नागरिक आहेत. तसेच यामध्ये विविध सेलिब्रिटीज आहेत ते पार्टिसिपेट करणार. आपल्याकडचे जे सन्मानित पदाधिकारी आहेत तेही यामध्ये सहभागी होणार. शाळेचे स्टुडंट्स यांना आपण विशेषरित्या यामध्ये प्रमोट करत आहे, प्रोत्साहित करत आहोत. आता आपल्याकडे जवळपास 24-25 दिवस शिल्लक आहेत. यामध्ये print media, electronic media, social media याच्या माध्यमातून याच्याबद्दल आपण जनजागृतीही तयार करणार आहे.
सर, आवाहन.
यावर्षी मॅरेथॉन स्पेशल काय असणार आहे? खास असं काय असणार आहे का? वेगळं काय असणार आहे का?
मॅरेथॉन 6 वर्ष नंतर होत आहे, हाच एक वेगळापण आहे यामध्ये. दुसरा, यामध्ये रूट सिलेक्ट करत असताना आपण फार सावध आहोत की रूटमुळे ना आपले वाहतूकला अडथळा नाही झाला पाहिजे आणि तसेच वाहतुकीमुळे जे आपले धावक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारच्या इजा नाही पोहोचली पाहिजे, त्रुटी नाही राहिली पाहिजे. हा जे एकंदरीत आपला रूट आहे त्या संपूर्ण रूटची डागडुजी करणे, तिथे थोडासा सुशोभीकरण करणे, तिथे काही अतिक्रमण असेल तर तो काढणे, ही कारवाईसुद्धा महापालिका पुढील 2-3 आठवड्यामध्ये कंप्लीट करणार आहे.
सर, आवाहन कर.
सर, साधारण आपलं बजेट किती असणार या मॅरेथॉनला साधारण?
बजेट यामध्ये मुख्यतः आमचा जे कॅल्क्युलेशन आहे, मोठ्या प्रमाणावर आपण जे प्रायोजक आहेत त्यांना आपण यामध्ये प्रेरित आणि प्रोत्साहित करत आहोत समावेशित होण्यासाठी. महापालिकेकडून फारसा आपण निधी यामध्ये खर्च करणार नाही. आमच्याकडे चांगले स्पॉन्सर्स आहेत आणि त्या स्पॉन्सर्सची मदतीने याचं आयोजन, पारितोषिकचा खर्च, बाकी सगळी गोष्टी आपण यामध्ये भरवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये काही आपली कमतरता राहिली तर त्याच्यासाठी निश्चित आपण बजेट प्रोव्हिजन करून ठेवलं आहे.
सर, आवाहन करा नागरिकांना.
माझ्याकडून ठाणे सिटीचे सगळे जे आरोग्याचे प्रती जागरूक नागरिक आहेत, महिला भगिनी आहेत, पुरुष आहेत, यंग आपल्याकडचे ॲडल्ट्स आहेत, आपले स्टुडंट्स आहेत, सर्वांना माझ्याकडून खूप विनम्र आणि प्रोत्साहक असा आवाहन आहे की त्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा या आयोजनाला आणि यामध्ये सहभागी व्हावा. Thank you.